मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल कोणताही बदल झालेला नाही आहे, हे आदित्य तटकरे यांनी स्वतः सांगितलं आहे. अशा खोट्या खबरी आणि व्हायरल रील होत आहे, अशा खोट्या खबरीवर कोणीही बळी पडू नका, असे आमदार आदित्य तटकरे यांनी सांगितलं आहे. लाडकी बहीण योजनेत कुठलाही बदल झालेला नाही आहे. सोशल मीडियामधील अफवांना बळी पडू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल समाज माध्यमावर प्रसारित होत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये कोणताही बदल झालेला नाही आहे. राज्याच्या महिला व बालविकास विभागाकडून प्रसारित करण्यात आली आहे. याबाबत एक लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः जातीनं लक्ष ठेवून आहे. समाजा माध्यमातून होणाऱ्या अपप्रचारास कोणीही बळी पडू नये ही विनंती. मित्रांनो, माझ्या बहिणींनो, आमदार आदित्य तटकरे यांनी सांगितलं आहे ट्विट करून की अशा खोट्या अफवांवर कोणीही लक्ष देऊ नका, असे व्हिडिओ कोणीही बघू नका. इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती अशा रील व्हायरल होत आहे. सरकारने असा कुठलाही निर्णय घेतला नाही आहे की लाडकी बहीण योजना बंद केली, लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही, असा कुठलाही सरकारने निर्णय घेतलेला नाही आहे. अशा खोट्या व्हिडिओ आणि खोट्या अफवांवर लक्ष देऊ नका. आमदार आदित्य तटकरे यांनी स्वतः सांगितलं आहे, अशा खोट्या अफवांवर कोणीही लक्ष देऊ नका. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, एक लाईक करा, खालील कमेंट करा. धन्यवाद.